दोन्ही हात एकमेकांवर चोळून थोडेसे लांब घ्यायचे. बघा, <clears throat> जेव्हा आपण दोन्ही हात एकमेकांपासून लांब घेतो त्यावेळेस आपल्याला जाणवते भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही हातांमधनं वाहत आहे. ती आहे वैश्विक शक्ती आणि तिचा आपण बॉल तयार करत आहोत. त्या वैश्विक शक्तीचा बॉल आज पूर्ण जांभळ्या प्रकाशामध्ये बघायचा आहे आणि त्याचबरोबर सोमवती अमावस्या असल्यामुळे ओम रूपी शिवशक्तीला बघण्याचा प्रयत्न करा. त्या बॉलवर पूर्ण सगळीकडनं ओम आहे. जांभळ्या रंगातली ओम रूपी ऊर्जा भरभरून आपल्या दोन्ही हातांद्वारे त्या चिबॉलला मिळत आहे. सुंदर जांभळा प्रकाश आणि या जांभळ्या प्रकाशातला चिबॉल बघायचा आहे, वैश्विक शक्तीचा बॉल. कल्पनेमधनं ह्या चिबॉलवर तुम्ही ओम काढा, रेखीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे ह्या पारंपरिक रेखी चिन्हांचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या लोकांना. सगळ्यात अगोदर आपल्या आईवडिलांना बघायचंय. आपल्या आईवडिलांमध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या आईवडिलांमुळे आपल्याला मिळाली आहे ही पवित्र मनुष्य योनी. त्यांच्या आशीर्वादामुळे आपण ह्या मार्गात आहोत. या पवित्र मनुष्य योनीचं आपण कल्याण करत आहोत. खूप आभार मानायचे आई वडिलांचे प्रत्येक क्षणाला. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचंय तुम्ही आपल्या जोडीदाराला, त्यांना आपण पाठवत आहोत ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद. त्यांचे खूप आभार मानायचे. आपण एकमेकांसाठी सुंदर आशीर्वाद आहोत.
प्रत्येकाबद्दल सतत चांगले विचार. कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. परिस्थितीप्रमाणे ती व्यक्ती वागत असते. त्यामुळे प्रत्येकाचे आभार मानायचे. या शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. आता आपल्या मुलांना ह्या वैश्विक शक्तीच्या बॉलमध्ये बघायचे. आपली मुलं म्हणजे या आयुष्यामध्ये आपल्याला मिळालेले एक सुंदर अशी भेट, त्यांच्यामध्ये असलेले ईश्वरी तत्व, त्यांचे खूप आभार मानायचे. त्यांच्यामुळे आपल्याला मिळाले आहे मातृत्व, पितृत्व. या जगामध्ये अशी कितीतरी लोक आहेत की ज्यांना हे सुख मिळालेले नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. परमेश्वराची आपल्यावर भरपूर कृपा आहे, आशीर्वाद आहे. आपल्याद्वारे आपल्या मुलांना आपण या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद देत आहोत. आपल्या मुलांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप खूप आभार मानायचे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे आपल्या रक्ताच्या नात्यांना, आपली बहीण भावंड, त्यांचे खूप आभार मानायचे. आता आपल्या बाकी सगळ्या इतर नातेवाईकांना बघण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत.
प्रत्येक नातेवाईकांचे खूप आभार मानायचे. आता ह्या रेकीच्या बॉलमध्ये तुम्ही बघायचे आपल्या वास्तूला, आपल्या सुंदर वास्तूचे खूप आभार मानायचे. आपल्या वास्तूद्वारे आपली भरभराट होत आहे. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत. वैश्विक शक्ती तिचे आशीर्वाद आपल्या घराला मिळत आहेत. ओम रूपी त्रिशूल रूपी स्वस्तिक रूपी ऊर्जा आपल्या घरामध्ये वाहत आहे. आपल्या घरामध्ये वातावरण खूप छान आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीचे आभार. देवी सरस्वतींची कृपा आपल्या वास्तूवर आहे. देवी अन्नपूर्णा स्वयंपाकघरात विराजमान आहेत. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे कृपा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. त्याचबरोबर दत्तगुरु माऊली त्यांचे आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या घरामधल्या प्रत्येकावर आहेत. शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांना मिळत आहे. सावकाशाची बॉलला कव्हर करा, वरपासून खालपर्यंत नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघायचे. परत कव्हर करा ची बॉलला आणि नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ रेखीच्या प्रकाशामध्ये ची बॉलला बघायचंय. परत कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करायचा आहे. ओम रूपी शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचे कल्याण होत आहे. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम. चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. खूप आभार मानायचे ह्या ब्रह्ममुहूर्ताचे, शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम शिवाय नमस्तुभ्यम, ओम शिवाय नमस्तुभ्यम, ओम सोम सोमाय नमः. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt.
Shri Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.